बीड जिल्ह्यातील सर्वात मोठा मतदारसंघ असलेला आष्टी मतदारसंघात यंदाच्या विधानसभा निवडणुकीत चांगलीच रंगत येणार आहे. एकीकडे माजी आमदार suresh dhas, bhimrao dhonde आणि विद्यमान आमदार balasaheb ajbe यांच्यात असलेली रस्सीखेच आणि शरद पवारांची खेळी यात हा मतदारसंघ चांगला चर्चेत आलाय. यातून कोण आमदार होतो आणि नक्की या मतदारसंघाचं राजकीय समीकरण काय असेल यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी संजना, टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या आखाडा विधानसभा या स्पेशल सिरीजमध्ये आपलं स्वागत. भाजपचे suresh dhas या मतदारसंघातून 1999, 2004 आणि 2009 असं सलग 3 वेळा या मतदारसंघाचे आमदार राहिलेत. 2014 साली मात्र त्यांचा पराभव झाला, पण जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या निवडणुकीत भाजपला पाठिंबा दिल्यामुळं suresh dhas यांना राष्ट्रवादीने निलंबित केलं आणि त्यानंतर त्यांनी भाजपात प्रवेश केला. 2018ला त्यांना विधान परिषदेवर घेण्यात आलं, मात्र यंदा ते पुन्हा एकदा विधानसभेची तयारी करतायत. शिवाय त्यांच्यासोबत आष्टी विधानसभेसाठी भाजपकडून अनेक इच्छुकांची गर्दी झाली आहे. बीड जिल्ह्यातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा मतदारसंघ म्हणून ashti vidhansabha मतदारसंघ ओळखला जातो. या मतदारसंघातून सध्या विधानसभा निवडणुकीसाठी बरेच इच्छुक समोर येत आहेत. विद्यमान आमदार balasaheb ajbe हे सध्या अजित पवार गटात आहेत, परंतु त्यांच्यासोबत महायुतीतील भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटातील अनेक नेत्यांनी या जागेवरून उमेदवारी भेटावी अशी इच्छा व्यक्त केली आहे. यासोबत महाविकास आघाडीत सुद्धा अनेक इच्छुक समोर येत आहेत. त्यामुळे या मतदारसंघात इच्छुकांची गर्दी वाढत असल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय. महायुतीत ज्याचा आमदार त्याला मतदारसंघ या फॉर्म्युलानुसार आष्टीची जागा अजित पवारांच्या ताब्यात आहे, परंतु येथून माजी आमदार suresh dhas, bhimrao dhonde, अजित पवार गटातील सतीश शिंदे आणि विद्यमान आमदार balasaheb ajbe हेही निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. ज्या पक्षाचा आमदार त्या पक्षाला मतदारसंघ असा प्राथमिक फॉर्म्युला असला तरी suresh dhas यांच्यासाठी आम्ही आष्टीची जागा सोडून घेऊ आणि त्या बदल्यात अजित पवारांना गेवराईची जागा देऊ असं विधान देवेंद्र फडणवीस यांनी अलीकडेच केलं होतं. असं असलं तरी माजी आमदार bhimrao dhonde हे देखील भाजपकडून निवडणूक लढण्याची इच्छा आहे असं बोलून दाखवत आहेत. त्यामुळे भाजपकडून suresh dhas यांना उमेदवारी दिल्यास ते काय भूमिका घेणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. आष्टी मतदारसंघात काँग्रेस आणि ठाकरे गटाची ताकद म्हणावी तितकी नाहीये, शिवाय राष्ट्रवादीची मोठी ताकद या मतदारसंघात आहे. त्यामुळे या जागेवरून शरद पवार गटाचा उमेदवार असेल अशी शक्यता आहे. त्यामुळे शरद पवार गटातील इच्छुकही समोर येत आहेत. शरद पवार गटाकडून राम खाडे यांच्यासोबत माजी आमदार sahebrao darekar विधानसभेची तयारी करतात, परंतु त्याचबरोबर मेहबूब शेख यांचंही नाव ashti vidhansabha मतदारसंघात सध्या बरंच चर्चेत आलंय. मेहबूब शेख हे शरद पवार, जयंत पाटील तसेच सुप्रिया सुळे यांचे अत्यंत जवळचे मानले जातात.
अशात त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होऊ शकतं अशी चर्चा राजकीय वर्तुळात सध्या तरी सुरू आहे. suresh dhas, bhimrao dhonde हे अनुक्रमे 2009 आणि 2014 ला आमदार झालेत. अशात त्यांनी भाजपकडून उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न सुरू केलेत. आमदारकीसाठी हे दोन्ही माजी आमदार इच्छुक आहेत. काही करून आमदारकी मिळवायची असा चंग दोघांनी बांधलाय. पण राष्ट्रवादी अजित पवार गटाचे balasaheb ajbe या मतदारसंघातून आमदार आहेत. अशात महायुतीत ही जागा राष्ट्रवादीला सुटण्याची शक्यता आहे. जर suresh dhas किंवा धोंडे या दोघांना उमेदवारी मिळाली नाही तर या मतदारसंघात मोठी बंडाळी होण्याची शक्यता आहे. यासोबतच मराठवाड्यात सध्या मराठा आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आहे आणि त्यातही बीड जिल्ह्यात सध्या मराठा ओबीसी वाद पेटलाय. आष्टी मतदारसंघात मराठा समाजाची संख्या लक्षणीय आहे. मराठा समाजच यंदा आष्टीचा आमदार ठरवणार असं बोललं जातंय. त्यामुळे मनोज जरांगेंचा स्टँड नक्की काय असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता या सगळ्या गुंतागुंतीच्या लढाईत आष्टीचा आमदार कोण होणार, कोणाच्या गळ्यात विजयाची माळ पडणार ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy अर्थात TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.